दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
संगमनेर शहरातून जाणाऱ्या जुन्या नाशिक पुणे महामार्गावर घुलेवाडी परिसरामध्ये ट्रकच्या धडकेत दोघांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. ही घटना आज दुपारी घडली आहे. साखर कारखान्याच्या प्रवेशद्वारासमोर नाशिकहून पुण्याच्या दिशेनं जाणाऱ्या ट्रकच्या धडकेमध्ये महेंद्र दिनकर गायकवाड वयवर्षे शेहेचाळीस आणि भाऊसाहेब पांडुरंग निघुते वयवर्षे त्रेपन्न दोघेही राहणार घुलेवाडी या दोघांचा जागीच अंत झालाय. घटनेची माहिती समजताच शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक समीर बारवकर, उपनिरीक्षक फरहानाज पटेल यांच्यासह पथकानं तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि यातील दोघांना खाजगी रुग्णालयात दाखल केलं. मात्र तेथील डॉक्टरांनी या दोघांनाही मयत निष्पन्न केलं. त्यानंतर घुलेवाडी येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये उत्तरीय तपासणी करून हे मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिले गेलेत. या घटनेचा पुढील तपास शहर पोलीस करतायत. या दुर्दैवी घटनेमुळे दोनही कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट.